छाव तुम लाना, ख्वाहिशों की बारिशों में भीगे संग जाना, हो धूप आई तो छाव तुम लाना, ख्वाहिशों की बारिशों में भीगे संग जाना, हो जिया जाए ना जाए ना जाए ना ओरे पिया रे, मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, हो जिया जाए ना जाए ना जाए ना ओरे पिया रे पिया रे. सलग सलग कार्यक्रम चालू आहे, थोडस आवाजावरती परिणाम दिसेल, म्हणून मला काय म्हणायचं आहे, तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांमुळे मी आज इथे तुमच्या समोर उभा आहे. तुम्हा मायबापांच्या प्रेमामुळे आज मला गायची संधी मिळाली, मी शाहीर झालो. म्हणून तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी दोन शब्द काय म्हणायचं आहे, लक्ष असू द्या. हो या रणाला द्या मला आसरा, सांभाळून घ्या तुमच्या या लेकरा, हो कर जोडून करीतो आज मी तुम्हा वंदना, कर जोडून करीतो आज मी तुम्हा वंदना.
वंदना हो वंदना वंदना. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती, या विश्वाचा पालन करता, सुख करता, दुःख हरता, विघ्न हरता बाप्पा गणराया यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावचे ग्रामदैवत आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या माई सावित्रीबाई फुले, विद्येची देवता आई सरस्वती आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम रसिक नाच कलाप्रेमी मायबाप प्रेक्षकांना मी शाहीर ऋषिकेश कदम, मुक्काम पोस्ट नांदिवली, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा श्री भैरी केदार नृत्य कला पथक शिवखुर्द यांच्या समवेत माझ्या जमलेल्या या तमाम महासागराला शाहिरी मानाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. दादा थोडासा क्रॅश होतोय नाही का, थोडं सांभाळा फक्त बस. अजून दोन आहेत, अजून दोन, अजून दोन आहेत बस. मॉनिटर काय झालं पुढं? मॉनिटर हा थोडीशी जागा द्या मॉनिटरला, बरोबर ना? त्या मॉनिटरला थोडीशी जागा द्या म्हणजे मला पण आवाज येईल माझा, ठीक आहे? थोडासा बेस कमी करा हो, थोडासा बेस, थोडासा बेस कमी करा. म्हणून चला मित्रांनो, आजच्या कार्यक्रम हो हो या गणपती पुळ्याचा महागणपती मी पूजला. या गणपती पुळ्याचा महागणपती मी पूजला. अरे वंदन माझे पहिले हे श्री गणारे तुझला. वंदन माझे पहिले हे श्री गणारे तुझला. वा वा वा. हॅलो. या गणपती पुळ्याचा, या गणपती पुळ्याचा महागणपती मी पूजला. या गणपती पुळ्याचा महागणपती मी पूजला. वंदन माझ पहिले हे श्री गणारे तुझला. वंदन माझ पहिले हे श्री गणारे तुझला. वंदन माझ पहिले हे आवाज आहे कोरसला. या गणपती पुळ्याचा, हो या गणपती पुळ्याचा महागणपती मी पूजला. या गणपती पुळ्याचा महागणपती मी पूजला. वंदन माझ पहिले हे श्री गणारे तुझला. वंदन माझ पहिले हे श्री गणारे तुझला. वंदन माझ कोरसला आवाज आहे, कोरस. काय म्हणायचं मित्रांनो बघा, गणपती आणि पुळे ज्यांना ज्यांना या शब्दाचा अर्थ माहित आहे त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांना ज्यांना माहित नाही त्यांना सांगतोय. गणपती म्हणजे गणांचा सेना आणि पुळे म्हणजे वाळूची टेकडी. याच्यावरून गणपती.
गणपतीपुळे गावाला नाव पडलंय, बरोबर? काय म्हणायचं आहे, या गणपती बाप्पाची ख्याती महती मी तुमच्या समोर मांडतोय. काय म्हणायचं लक्ष असू द्या. हो, घडविले तिला नाही कोणी मूर्तिकार, घडविले तिला नाही कोणी मूर्तिकार, स्वयंभूदेव माझा आहे लंबोदर, स्वयंभूदेव माझा आहे लंबोदर.
स्वयंभूदेव माझा आहे लंबोदर.
गणपती बाप्पाची मूर्ती ही कुठल्या मूर्तिकाराने घडवलेली नाहीये, ती स्वयंभू आहे, स्वतःहून निर्माण झालेली आहे. म्हणून मला म्हणायचं आहे की घडविला तिला नाही कोणी मूर्तिकार, घडविला तिला नाही कोणी मूर्तिकार, स्वयंभूदेव माझा आहे लंबोदर,
स्वयंभूदेव माझा आहे लंबोदर.
स्वयंभूदेव माझा
आहे लंबोदर.
अरे बाजूला त्याच्या आहे सागरी किनार, बाजूला त्याच्या आहे सागरी किनार, महिमा मी काय वर्णू देवाचा अपार, महिमा
काय वर्णू देवाचा अपार, काय वर्णू देवाचा अपार.
गौरीच्या नंदलाला, हो गौरीच्या नंदलाला तुला स्मरतो मी आजला, गौरीच्या नंदलाला तुला स्मरितो मी आजला. वंदन माझे पहिले हे श्री गणारे तुझला, वंदन माझे पहिले हे श्री गणारे तुझला.
वंदन माझे पहिले वंदन माझे पहिले
वा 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 वा, आहा आहा. कुणाला माहित असेल नसेल, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न करतो. गणपतीपुळ्यामध्ये बलभटजी भिडे नावाचे एक भक्त होते. काय बलभटजी भिडे नावाचे गणपती बाप्पाचे भक्त होते. संसाराने व्यापलेले, त्रासलेले होते. गणपती बाप्पाची त्यांनी पूजा केली, अर्चना केली आहे. काय म्हणायचंय माझ्या दुसऱ्या अंतरात बुवा तुम्ही सुद्धा लक्ष द्यायचंय. ओ बलभटजी भिडे तो भक्त धुंदगार, दुखी पिढीने तू व्यापलेला फार, दुखीत पिढीने तू व्यापलेला
फार, दुखीत पीडितेने व्यापलेला फार.
हो, त्याचा तू केला देवा सुखाचा संसार, तू जर दिला त्याला मायेचा आधार, तू जर दिला त्याला मायेचा
आधार, तू जर दिला त्याला मायेचा आधार.
त्या त्या भक्ताने गजाननाला साकडं घातलंय, बाप्पा माझा सुखार संसाचा होतो रे.